धुळ्यातील अत्यंत महत्त्वाचा असणाऱ्या रेल्वे स्टेशनजवळील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डेच खड्डे निर्माण झाले आहे. या खड्ड्यांमुळे अनेक वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कोट्यवधी रुपयांच्या निधीतून झालेल्या रस्त्यावर खड्डे पडल्याने संतप्त झालेल्या श्रीकृष्ण बेडसे, छोटूलाल मोरे यांच्यासह इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी खड्ड्यांवर फुल वाहत, फटाके फोडत अनोखं आंदोलन केलं आहे. दिवाळीच्या आधी खड्डे बुजवा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे. रस्त्यावर फटाके फोडून व फुल वाहून दिवाळी साजरा. रस्त्याच्या मधोमधच खड्डे पडल्याने लहान मोठे अपघात रोजच घडत आहे. स्थानिक दुकानदारांना देखील या खड्ड्यांचा मोठा त्रास होत असल्याचे दिसून आलं आहे. त्यामुळे सत्ताधारी भाजपा व मनपाच्या अधिकाऱ्यांना जाग येण्यासाठी खड्ड्यांमध्येच फटाके फोडत, फुल वाहत दिवाळी साजरी करण्यात आली आहे. अनोख्या आंदोलनाने नागरिकांचे लक्ष वेधले, नागरिकांचा प्रतिसाद. या अनोख्या आंदोलनाने रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या नागरिकांचं चांगलंच लक्ष वेधलं होतं. खड्ड्यांबाबत आंदोलन करत असल्याने स्थानिक नागरिकांसह काही वाहनधारकांनी देखील या आंदोलनकर्त्यांना पाठिंबा दिला आहे. रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची मागणी समोर आली आहे. रस्त्यावरील खड्डे भ्रष्टाचाराचे अड्डे, कोट्यवधींच्या निधीतून तयार करण्यात आलेल्या रस्त्यांवर खड्डेच खड्डे. सुमारे 4 ते 5 वर्षांपूर्वी संतोषी माता चौक ते दसरा मैदानपर्यंत कोट्यवधी रुपयांच्या निधीतून रस्ता तयार करण्यात आला. मात्र या मार्गावर अनेक ठिकाणी खड्डेच खड्डे पडल्याचं दिसून आलं आहे. रेल्वे स्टेशन, विठ्ठल मंदिराच्या मागच्या बाजूला, रेल्वे स्टेशनच्या दुसऱ्या प्रवेशद्वारासमोर यांसह विविध ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळालं आहे. दिवाळीपूर्वी खड्डे बुजवा, अन्यथा तीव्र आंदोलन. 8 दिवसांवर दिवाळी सण येऊन ठेपला आहे. त्यामुळे रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवा व नागरिकांना आनंदाची दिवाळी साजरी करू द्या. या खड्ड्यातील अपघातामुळे नागरिकांना रुग्णालयात दिवाळी साजरी होता कामा नये. त्यामुळे तात्काळ खड्ड्यांची दुरुस्ती करा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, या जिल्ह्याचा नव्हे तर महाराष्ट्र राज्यात सामाजिक कार्यकर्ता माझी ओळख आहे. परंतु हा एरिया मोठा गजबजलेला असतो आणि याला स्टेशन रोड म्हणतात. या स्टेशन रोड म्हणजे धुळ्याचं, जिल्ह्याचं नाक तोंड आहे, कारण इथे रेल्वे स्टेशन आहे. इथे वर्दळीचं लोक, नागरिक वावरत असतात. इथे मोठमोठ्या कंपनीकडे, MIDCकडे जाणारे रस्ते आहेत, इथे धुळे शहरामध्ये जाणारे रस्ते आहेत, इकडे मागे स्टँड आहे. परंतु या महानगरपालिका नालायक प्रशासन बसून दिलेलं आहे, पण प्रशासन नुसतं सयाजीराव करताय का? मॅडमांना माझी विनंती आहे, माझं आव्हान आहे, तुम्ही या टेबलावर बसून, एसीमध्ये बसून तिथं सयाजीराव करू नका. भ्रष्टाचाराला काळीमा फासू नका, जेणेकरून तुम्ही रस्त्यावर या. किती खड्डे पडलेले आहेत, किती लोकांचं अतोनात नुकसान होत आहे. दिवाळीसारखा सण येतोय, दिवाळी साजरी करायची का दवाखान्यात साजरी करायची? महापालिका आयुक्तांना मला सवाल आहे, जर 8 दिवसाच्या आत दिवाळीपूर्वी केला नाही तर तुमच्यावर मनुष्य वादाचा गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही. कारण एखाद्याला अडचण झाली, काही पाय मुलला, काही मरण पावला तर आयुक्त साहेब तुम्हाला जेलमध्ये पाठवू राहणार नाही.
आज काय आंदोलन केलं?
ही माझी विनंती वजा आव्हान आहे. आज आम्ही असं आंदोलन केलं, दिवाळी तोंडावर आहे आणि या दिवाळीच्या सणासुदीच्या निमित्ताने या खड्ड्या लवकर बुजावं म्हणून महापालिकेच्या याच्यावर आम्ही दिवाळी साजरी केली. खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, अन्यथा भ्रष्टाचाराला काळीमा फासा, जेणेकरून रस्त्यात खड्डे ठेकेदाराचे अड्डे असं म्हणायची वेळ देऊ नका. नाहीतर रस्त्यात खड्डे आयुक्ताचे अड्डे, भ्रष्टाचाराचे अड्डे असं आम्हाला भाग पाडू नका. मॅडम, विनंती आहे तुम्हाला, लवकरात लवकर खड्डे बुजवा, अन्यथा जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. याची प्रशासन नोंद घ्यावी. माझ्यावर गुन्हा दाखल करू शकतात. आजच्याच मला पोलिसांनी अटक केली पाहिजे, पण मी हा प्रयत्न सोडणार नाही. माझं शहर स्वच्छ झालं पाहिजे, माझा जिल्हा स्वच्छ झाला पाहिजे, जेणेकरून स्वच्छ शहर, स्वच्छ रस्ते, स्वच्छ काही पाहिजे. आयुक्त साहेब खबरदार, कधी तुम्ही आम्हाला आमच्या धुळ्यात येऊन राजकारण कराल तर खड्डे बुजवा, अन्यथा आम्ही जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.
नमस्कार, आम्ही सामाजिक कार्यकर्ते. धुळे शहराची जी परिस्थिती खड्ड्यांची ती बघता दिवाळी तोंडावर आलेली आहे आणि दिवाळी तोंडावर आल्यावर हे खड्ड्यांमुळे लोक दवाखान्यात ॲडमिट पडतील का दिवाळी मनवतील? हे खड्डे नसून हे भ्रष्टाचाराचे अड्डे, हे महापालिका आयुक्तांनी ध्यानात घ्या आणि वारंवार आमच्यासारख्या लोकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना हा बेगर कामाचा त्रास आहे. हे आम्हाला का करावं लागतं? हे काही पहिला वेळा नाही आहे, किती वेळा खड्ड्यांसाठी, आणि हे त्यांना कळत नाही का? एकदम एकदम चौकामध्ये, रेल्वे स्टेशनच्या अगदी चौकामध्ये गेटजवळ इतके भले मोठे खड्डे, हे यांच्या निदर्शनात कसे येत नाही? त्यासाठी यांना जागृत करण्यासाठी आम्ही सामाजिक कार्यकर्ते या आम्हाला नाईलाजास्तव आंदोलन करावं लागतं. याची दखल घ्या, अन्यथा तीव्र आंदोलन सणासुदीच्या वेळेस लोकांना ॲक्सिडेंट होऊन दवाखान्यात भरती करावं लागेल आणि ही दिवाळी त्यांना दवाखान्यात साजरी करावं लागेल.
सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनाची दखल घेऊन मनपा प्रशासन दिवाळीआधी खड्डे बुजवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते छोटूलाल मोरे, डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
आजीसोबत स्विमिंगला जाणाऱ्या चिमुकलीला अवजड वाहनाने धडक दिल्याने 8 वर्षीय नविका अभिषेक नेरकर या चिमुकलीचा दुर्दैव अंत झाल्याची घटना नाशिकमध्ये घडली आहे. घडलेल्या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी अपघातस्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सदर घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले होते. मात्र नेहमीप्रमाणे अँब्युलन्सला उशीर झाल्याने नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. रस्त्यावरील खड्डे व गतिरोधक बसवण्याची अनेक वेळा मागणी करूनही काम न झाल्याने प्रशासनाच्या दिरंगाईचा हा बळी असल्याची प्रतिक्रिया माजी नगरसेविका नयना गांगुर्डे यांनी दिली. अपघातग्रस्त नेरकर परिवार गंगापूर रोड, पाईपलाईन रोड भागातील काळेनगर चौक येथील असल्याचे नागरिकांच्या माहितीवरून समजले.
ॲम्ब्युलन्स असं आता एवढी मोठी दुर्घटना असून आम्ही इतके प्रयत्न करतोय, सगळ्या यंत्रणेला आमचे फोन करून झाले. हाकेच्या अंतरावर या ठिकाणी एक पोलीस चौकी स्थापन झाली होती, तिच्यावर सुद्धा कर्मचारी नाही आहे. आमचा त्यांच्यावर रोष नाही आहे, पण नागरी वस्तीमध्ये जर अशा घटना घडत असतील आणि प्रशासनाचं जर आम्हाला सहकार्य लाभत नसेल वेळेवर, आज घटनेला अर्धा ते पाऊण तास होत आलेला आहे. आम्ही संपूर्ण यंत्रणेला, सिव्हिल असेल, खाजगी हॉस्पिटल असतील, गुरुजी रुग्णालय, सगळ्यांना फोन करून झाले, पण वेळेवर कोणाचं ॲम्ब्युलन्ससाठी सहकार्य देखील आम्हाला मिळत नाही. तर याचं काय आम्ही हे करायचं? हां, कुणाकडे एखादं जर अशी जर घटना घडत असेल, आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघायचं आणि अपेक्षा बघायची?
सिरियस असेल तर जाऊच तर मरून जाईल.
हां? अपघातामध्ये जर एखादा जर गतप्राण म्हणजे होऊ नये अशा घटना, पण एखाद्याचं काहीतरी असेल त्याच्यामध्ये प्राण, पण वेळेअभावी सुविधा अभावी जर त्याचा जर अंत होत असेल तर याची कोण दखल घेणार? आणि प्रशासनाला आमची याच्या अगोदर वारंवार आमची मागणी होती, सदर डीमार्ट झालेला आहे, तिथं त्या चौफुलीवर इतकी सायंकाळी सकाळी गर्दी असते, सणासुदीचे दिवस आहे, सणासुदीच्या काळामध्ये जर अशा एखाद्या कुटुंबावर जर असा दुर्दैवी अंत जर येत असेल, आज जर त्या मालकाची जर परिस्थिती बघितली, अक्षरशः लिटरली 8 वर्षाचं ते बालक आहे, मुलगी आहे ती, कसं वाटतंय म्हणे? याचं प्रशासन दखल घेणार का नाही?
आणि आज
आणि या ज्या आमची लोकमागणी आहे नागरिकांच्या, याच्यावर कधी आमच्या सुविधा करणार?
आज सकाळी नविका नेरकर नावाची एका मुलीचं दुर्दैवी अपघातामध्ये निधन झालंय. घटना खरंच खूप हृदय पिळवटून टाकणारी आहे, पण यामध्ये घटना अशी घडली आहे की सदर मुलगी स्विमिंगला जात असताना आपल्या आजीबरोबर एका हेवी वाहनाने, ट्रक चालकाने त्यांना मागून धक्का दिला, ते पडले आणि तो न थांबता सरळ त्याने ती गाडी त्या मुलीवरनं घातलेली आहे. अक्षरशः त्या मुलीचं न बघता येण्यासारखी दृश्य आहे. घटना इथले सगळे परिसरातले नागरिक हादरलेले आहेत. आम्ही वारंवार सांगत असतो महानगरपालिकेला की जे खड्डे बुजवण्याची जी आहे ते त्यांनी केलं पाहिजे, इथे स्पीड ब्रेकरची गरज आहे ते त्यांनी केलं पाहिजे, पण इथे कुठेतरी प्रशासन आणि सगळ्या यंत्रणा फेल ठरलेल्या आहे आणि त्याचा एक नाहक बळी आज गेलेला आहे. त्याच्यामुळे मी ह्या सदर घटनेचा तर खरं तर खूप निषेध करते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nashik.
अर्धवट झालेल्या रस्त्यामुळे पाण्याचे डबके नागरिकांच्या घरासमोरच साचत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. परिणामी या गढूळ पाण्याच्या डबक्यामुळे अनेक नागरिकांना डेंग्यू, मलेरियासारखा आजार जडल्याची माहिती देत संतप्त नागरिकांनी पाण्याच्या डबक्यामध्ये उतरत आंदोलन केलं आहे. यावेळी नागरिकांनी लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासनाच्या कारभाराविरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. यानंतर महिलांनी थेट माजी नगरसेवकाचे घर गाठत त्यांच्या कुटुंबियांना चांगलाच जाब विचारला आहे. काम न झाल्याने थेट कोर्टात जाण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. अशावेळी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते ललित माळी नागरिकांच्या मदतीला धावले असून त्यांनी स्वखर्चातून रस्ता करून देण्याचं आश्वासन स्थानिक नागरिकांना दिलं आहे. पूर्वीचा प्रभाग क्रमांक 2 व आताचा प्रभाग क्रमांक 1 मधल्या अवधूत नगरमध्ये रस्त्याचं अर्धवट काम झाल्याने नागरिकांच्या घरासमोरच पाण्याचं डबकं साचल्याने नागरिक चांगले त्रस्त झाले आहे. वाहनधारकांसह पादचारी नागरिकांना देखील या गढूळ पाण्याच्या डबक्यामधून वाट काढत जावं लागत असल्याने नागरिक चांगलेच संतापले आहे. अर्धवट असूनही काम पूर्ण झाल्याचा बोर्ड लावल्याचा आरोप करत आमच्यावरच अन्याय का, मनपाचा सर्व प्रकारचा कर भरूनही आमच्यावरच ही वेळ का आणली असा रोष व्यक्त करत रस्त्याच्या कामासह नाल्याचं काम करून देण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
अवधूत नगर, अजयनगर हा जो काही परिसर आहे हा 40 वर्षापासून आम्ही बघत आलेलो आहे. 40 वर्षामध्ये अक्षरशः मी बघितलेलं आहे की जे मूर्तिकार होते तिथं गाड्या लावून चिखलामध्ये आपल्याला जावं लागायचं. आमचे वडील नगरसेवक असताना आम्ही त्या रस्त्याचा पूल केला, रस्ते केले. त्याच्यानंतर अवधूत नगरमध्येही यापूर्वी आपण रस्ते केले होते. मागील काही दिवसापासून या ठिकाणी समस्या आहे, बाकीचे रस्ते बाकीच होते. सर्वात महत्त्वाची जी समस्या आहे बडगुजर कॉलनी आणि अवधूत नगर आणि अजयनगरमधला हा जो नाला आहे, हा नाला ही सर्वात मोठी समस्या या ठिकाणी आता निर्माण झालेली आहे. कारण की सर्वच घरं बांधले गेलेले असल्यामुळे नॅचरल फ्लोने आपला नाला त्या ठिकाणी वाहतो आणि तो नाला बंदिस्त नसल्यामुळे किंवा त्याचं बांधकाम झालेलं नसल्यामुळे त्या ठिकाणी 14वा वित्त आयोग आपल्या महानगरपालिकेत दरवर्षी येतो, कोटी रुपये येतात त्याच्यामध्ये आणि आरोग्याचा प्रश्न आपण बंदिस्त नाल्याचा आपण या ठिकाणी करू शकलो असतो, पण तो काही या ठिकाणी झालेला नाही आहे. तर मी आपले आमदार, लोकप्रिय आमदार अनुप भैया यांच्याकडे ही समस्या आम्ही मांडली. भैयांनी आता मला तात्पुरता स्वरूपामध्ये या ठिकाणी मुरूम टाकण्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. सोमवारपासून इथं उपलब्ध मुरूम JCB आणि रोलिंग करून हा रस्ता तात्पुरता आता बनवला जाणार असून हे जे काटेरी झुडपं आहे यासाठीही भैयांनी आरोग्य विभागाला फोन करून त्वरित या ठिकाणी ही सर्व काटेरी झुडपं या ठिकाणी काढले जाणार आहे. कारण की आता हा जो ऑक्टोबर आणि नोव्हेंबर डेंग्यू वाढण्याची सर्वात मोठी शक्यता असते, तर पावसाळ्यामध्ये स्थायी अस्थायी खड्डे या ठिकाणी जे काही बुजले गेलेले नाही आहे त्यांच्यावर आता पूर्ण नवीन झालेल्या प्रभाग 1 मध्ये आता सर्व कामं आदरणीय भैयांच्या मार्गदर्शनातून, आदेशातून आम्ही या ठिकाणी करतो आहेत सर्वच भाजप कार्यकर्ते. आणि लवकरच या ठिकाणचे जे लाईट बंद असतील, काटेरी झुडपं असतील, जिथं मच्छर लपण्यासाठी जागा असते आणि हे जे मुरुम टाकून आता तात्पुरता स्वरूपात बनवला जाईल. येणाऱ्या सर्व स्थायी समितीमध्ये महानगरपालिकेच्या प्रशासनाकडनं या ठिकाणी रस्त्यांचं नवीन नियोजन पण करता येईल.
वैशाली प्रकाश पाटील आहे. आम्ही अवधूत नगर कॉलनीमध्ये राहतो आणि या रस्त्याचे काम त्यांनी करायला पाहिजे. अर्ध काम सोडून दिलंय त्यांनी, पूर्ण करायला पाहिजे आणि अशी पाटी नाही लावायला पाहिजे की पूर्ण झालं. आधी येऊन बघायला पाहिजे त्यांनी की काय काम झालंय, काय नाही झालंय. सगळ्यांना सांगून सांगून थकून गेलोय. म्हणजे एकच काही दुर्लक्ष करताय. त्यांच्या घरासमोर जर असं राहिलं असतं तर त्यांनी आधी केले असते ना हे कामं, करावं दिले असते.
किती वर्षापूर्वी?
आम्ही टॅक्स भरतो, आम्ही सगळं भरतो न, पाणीपट्टी भरतो, टॅक्स भरतो, सगळं भरतो आम्ही. आम्हाला ही समस्या मधून काढायला पाहिजे त्यांनी.
किती वर्षापासून समस्या आहे?
ही गण समस्या 7-8 वर्षापासून आहे. म्हणजे रस्ता नाही असं धरा तुम्ही, अर्धा रस्ता बनवून दिला, अर्धा राहू दिला. आणि मागे एवढा भयानक नाला आहे, त्याच्यात एवढे मोठे मोठे साप आहे, तर अक्षरशः लहान मुलं आहे आमचे, लहान मुलं खेळायला जातात तर साप जनावर दिसतात, साप जनावर दिसतात. आणि त्याच्यामुळे आम्ही काय करायचं, रात्रीचं निघतो ते मागे, तर मग कसं करायचं आम्ही, कसं काय वापरायचं तिथं त्याच्यात? तर त्यांनी ती समस्या पण दूर करायला पाहिजे. तिकडे रस्ता मंजूर झालेला आहे, त्यांनी आधी रस्ता करा आणि हा रस्त्याची समस्या सोडवावा, हीच आमची विनंती आहे त्यांना.
कोण आहे नगरसेवक इथला?
नगरसेवक कोणचे आहेत ताई? भारती माळी नगरसेवक आहेत. त्यांना आमची एक नेहमी रस्त्याचं आणि नाल्याचं समस्या सोडून द्यावी, आमची हीच मागणी आहे त्यांच्याकडे आता बस.
मंजुषा संजय कदम, आम्ही अवधूत नगरमध्ये राहतो. सर, इथे कुठलीही सुविधा नाही आहे. पूर्ण खड्ड्यात रस्ता म्हणजे पूर्ण झालेलाच नाही आहे. अर्धा रस्ता झालेला आहे ना, पूर्ण आमच्या घराच्या जवळच आहे, 2-3 घरांच्या जवळच राहू दिला आहे आणि पाटी लावली आहे की पूर्ण काम झालेलं आहे. हे असं का सर? आम्ही काही इथे जनावर लोक राहतात का? आणि परत आमच्या पाठीमागे नाला आहे, नाल्याच्या आम्हाला जनावरची भीती आहे. आमच्या घरात 2 डेंग्यूचे पेशंट आहे सर. आमच्या घराच्या समोर त्या मावशी आहेत, त्यांना सुद्धा डेंग्यू झालेला आहे आता. तर आम्ही किती सहन करायचं सर? असं मला टॅक्स भरतो सर, आणि इथे जवळजवळ 20-25 वर्षापासून आम्ही टॅक्स भरतोय, तरी कुठलीही सुविधा नाही सर आमच्या कॉलनीमध्ये.
किती वर्षापासून हे
तरी इथं सुविधा करण्यात यावी, नाही तर आम्ही डायरेक्ट कोर्टात जाणार आहे.
आम्ही पूर्ण जामून गेलोय सर. नगरसेवकांना सांगून चुकलोय, सगळ्यांनाच सांगून चुकलेलो आहे, पण कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही. आता एवढं 8 दिवसात जर काम झालं नाही ते, तर आम्ही डायरेक्ट कोर्टात जाणार आहे आणि तिथे एवढ्या सगळ्या आम्ही महिला कोर्टामध्ये लढणार आहे.
माझं नाव निर्मला बाबूराव गवळे. या या रोडाच्या बाजूलाच माझं घर आहे. एवढं डबके भरलेले आहेत, तर आम्ही 2-3 वेळा नगरसेविका ताईंकडे गेलो, त्यांनी बी दुर्लक्ष केलं. आमच्या घराच्या अवतीभोवती 3-4 नगरसेवक आहेत, महापौर सुद्धा आहे, त्यांनी सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे. तर आम्हाला इथं खूप त्रास होतोय. आमच्या आजूबाजूला सगळं साप वगैरे फिरतात, आम्हाला खूप भीती आहे. आणि मला सुद्धा या गटारीमुळे मला स्वतःला डेंग्यू झालेला होता. तर त्यांनी ही सुधारणा करून द्यायची, नाही तर आम्ही पुढचा मार्ग आम्ही काय आहे ते पुढं करू मग.
यावेळी निर्मला गवळे, मंजुळा कदम, वैशाली पाटील, छायाबाई महाजन, जिजाबाई पाटील, वैशाली चौधरी, विद्या पाटील, सुनीता चव्हाण, संगीता वाणी, प्रतिभा चौधरी, शीला सोनवणे यांच्यासह परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. रात्रीच्या सुमारास होणाऱ्या चोऱ्या आता सध्या दिवसा होऊ लागल्या आहेत. चोरट्यांची हिंमत वाढली असून कृषी उत्पन्न बाजार समितीमधून दिवसा ढवळ्या सकाळी 8 वाजेच्या सुमारास एका व्यक्तीची मोटरसायकल लंपास झाल्याची घटना घडली आहे. चोरी करतानाचा व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून या प्रकरणी आझादनगर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. मात्र सध्या दिवसा ढवळ्या होत असलेल्या चोऱ्यांमुळे चोरट्यांची हिंमत चांगलीच वाढल्याचं दिसून आलं आहे. CCTV फुटेजच्या आधारे आझादनगर पोलिसांनी चोरट्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली आहे. मात्र दिवसाढवळ्या घडलेल्या चोरीच्या घटनेमुळे शेतकरी बांधवांसह व्यापारी बांधवांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
भूमिका घेणाऱ्या सहकार मंत्री बाबासाहेब पाटलाचा. अरे, बाबा पाटील करतो काय?
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट दर्जाचे सहकार मंत्री शेतकरी पुत्र बाबासाहेब पाटील यांनी जळगाव येथे एका अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या उद्घाटनाप्रसंगी शेतकऱ्यांना कर्जमाफीची सवय लागली आहे, याबाबत बेजबाबदारपणे वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या जखमेला मीठ चोळले असल्याचा आरोप करत शिवसेना उबाठा गटाच्या वतीने बाबासाहेब पाटील यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध नोंदवण्यात आला आहे. महाराष्ट्र शेतकरी कर्जबाजारीपणामुळे देशोधडीला लागला असून त्यातल्या त्यात अतिवृष्टीमुळे त्याच्यावर आसमानी संकट आले असताना शेतकऱ्यांना मदत करणे दूरच, पण शेतकऱ्यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करून सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी आपली वैचारिकता दाखवून दिली असून त्यांच्या विरोधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने झाशीराणी चौकात जोरदार निदर्शने व्यक्त करत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध नोंदवण्यात आला आहे.
शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचं काम हे भाजप सरकार सध्या चालवतं आहे. एकीकडे उद्धवसाहेब ठाकरे हे मराठवाड्यामध्ये आज शेतकऱ्यांसाठी हंबरडा मोर्चा काढत आहे आणि कृषी सहकार मंत्री हे बाबासाहेब पाटील हे शेतकऱ्यांना ज्या मागणीवरून कर्जमाफी केल्यानंतर त्यांना ती कर्जमाफीची सवय लागते असं नालायकपणाने असं उद्गार काढून शेतकऱ्यांचा अपमान करताय. तर त्या सहकार मंत्र्याचा निषेध धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज आम्ही त्यांच्या फोटोला, त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आज या ठिकाणी आंदोलन केलं आहे.
या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, सुनील पाटील, तालुका प्रमुख बाबाजी पाटील, जनार्दन मासुळे, भैया पाटील, संजय पाटील, आनंद जावडेकर, प्रशांत भामरे, कपिल लिंगायत, पिनू सूर्यवंशी, अजय चौधरी, निलेश कांजरेकर, गुलाब धोबी, आशुतोष कोळी, शुभम फुलपगारे, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.